नमस्कार. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चांगले विचार मनात ठेवा, स्वामींचा विश्वास हृदयात जपा. मार्ग आपोआप उजळत जातो, आयुष्य हळूहळू घडत जातं. रोज थोडा प्रयत्न करत राहा, स्वामींच्या नावात शक्ती पहा. मेहनतीचं फळ नक्की मिळतं. संयम ठेवलं की यश जवळ येतं. चांगले कर्म करत राहिला तर मन स्वच्छ, जीवन सुंदर होतं. देव पाहतो प्रत्येक पाऊल, योग्य वेळी देतो योग्य फळ. दुसऱ्यांचं भलं मनापासून केलं तर आपलंच आयुष्य उजळून निघतं. जे देतो तेच परत येतं, हीच स्वामींची रीत खरी ठरते. स्वामींचं नाव ओठांवर आलं, मनाचं ओझं हलकं झालं. शांत विचार, स्थिर मन, यातूनच मिळतं खरं धन. मनात श्रद्धा, हातात कर्म, हेच खऱ्या यशाचं दान. स्वामी सोबत असतील जेव्हा, भीती उरत नाही तेव्हा. रोजचा दिवस नवी संधी, स्वामी देतात नवी बुद्धी. चांगलं बोल, चांगलं कर, देवाची कृपा अनुभव. कृतज्ञ मन, नम्रवाणी, यातूनच मिळते जीवनाची कहाणी. जे आहे त्यात समाधान ठेवा, स्वामींवर पूर्ण विश्वास असू द्या. स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर मनात उजेड दाटून येतो, अंधार दूर होतो, वाट मोकळी होते, जीवनयात्रा सोपी होते. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या प्रत्येक शब्दाने तुमच्या जीवनातील वाईट शक्ती दूर जाईल. जे काही तुम्ही मिळवत आहात ते तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. मनात श्रद्धा दीप जळू दे, स्वामींच्या नावात मन बुडू दे. विचार स्वच्छ, वाट उजळी, जीवनयात्रा आपोआप घडू दे. रोज प्रयत्नांनी जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा त्या प्रत्येक प्रयत्नांनी तुमचं कर्म, तुमचं भविष्य हे उजळतं. स्वामी भक्तांनो, धीर धरा, कारण येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला काळ असणार आहे. जीवनामध्ये जेव्हा नकारात्मक गोष्टी तुम्हाला अडवतात तेव्हा सकारात्मक गोष्टी तुमच्या सुटका करतात. स्वामी भक्तांनो, रोज असा नवीन दिवा पेटवा ज्यामुळे आपल्याला अशी नवीन दिशा मिळेल. आणि तो दिवा जर तुम्हाला पेटवायचा असेल तर त्यासाठी प्रयत्न करा. प्रयत्न केले तर आपोआप दिवा पेटेल आणि दिवा पेटला की यश मग नंतर मिळेलच. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून धोका होईलच असं नाही, कारण कधीकधी जीवनामध्ये धोका वाटणाऱ्या गोष्टीही चांगल्यासाठी येत असतात. म्हणून काय कधी कसं होईल हे आपल्या हातात नाही, सर्व काही परमेश्वराच्या हातात आहे. आणि परमेश्वर भक्तांचं कधीच वाईट करत नाही, सर्व काही चांगलंच करत असतात. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या प्रत्येक आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश येणार आहे. स्वामी जे देतील ते आपल्या कल्याणासाठीच असेल. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये जे मिळवायचं आहे त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, परंतु दुसऱ्यावर अन्याय करून कुठलीही गोष्ट मिळवू नका.
स्वामी भक्तांनो, जी गोष्ट आपल्याला मिळत आहे तीच गोष्ट घ्या. कोणाकडून हिसकावून काही घेतलं तर ते तुम्हाला जीवनामध्ये कधीच आनंद देऊ शकत नाही. जीवनात कितीही पैसा कमवला परंतु जर तो चांगल्या मार्गाचा नसेल, दुसऱ्यांचा हिसकावलेला असेल तर त्या पैशाने तुमचं कधीही जीवन सुखी होऊ शकत नाही. जीवनामध्ये फक्त श्रीमंत होणं एवढंच ध्येय ठेवू नका, तर जीवनामध्ये चांगलं नाव कमवणं, आपल्याला सर्वजण चांगलंच म्हणतील, आपल्या हातून कोणाचं वाईट होणार नाही, हे ध्येय आपण जीवनामध्ये ठेवा. स्वामी भक्तांनो, नकळतपणे कोणाचंही मन दुखावलं असेल तर त्यांची क्षमा नक्कीच मागा, कारण जो दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपला आनंद शोधतो, दुसऱ्याच्या समाधानात स्वतः समाधानी होतो, तोच खरा स्वामींचा भक्त असतो. स्वामी भक्तांनो, जीवनात जे मिळेल त्यामध्ये जो समाधानी होतो तोच खरा स्वामींचा भक्त असतो. जीवनामध्ये कधीही दुसऱ्याच्या ताटातलं ओढू नका. जेवढं आपल्याला मिळालं आहे त्यामध्येच खरं सुख दडलेलं आहे ते शोधा. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. या मार्गदर्शनामुळे जीवन खूप सोपं होऊन जातं. ज्या गोष्टी आपल्याला कळत नसतात त्याही हळूहळू कळू लागतात. काय आपल्यासाठी चांगलं आहे, काय आपल्यासाठी वाईट आहे याचीही आपण खात्री करू शकतो. स्वामी भक्तांनो, जे काही तुम्ही प्राप्त करणार आहात ते खूप भव्य दिव्य असेल, म्हणून स्वप्न बघा आणि त्यासाठी प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, तुम्ही करत असलेले प्रामाणिक प्रयत्नांमध्ये स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच यश देतील. जे काही तुम्ही स्वप्नामध्ये बघत आहात ते सत्यात उतरणार आहे. त्यासाठी फक्त प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक कष्ट, खरी भक्ती गरजेची आहे. जी प्रार्थना तुम्ही परमेश्वराकडे करत आहात ती प्रार्थना करत असताना मन शुद्ध ठेवा. मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवू नका. ती प्रार्थना नक्कीच फळास जाईल. स्वामी भक्तांनो, असे चांगले विचार तुमच्यापर्यंत रोज येणार आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.